जनतेनं ठरवलं आहे, त्यामुळे नरेंद्र मोदींनी सभा घेतली असली तरी काही फरक पडणार नाही. मालोजीराजे छत्रपती. शाहू छत्रपती यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे आणि शरद पवार उद्या कोल्हापूरमध्ये येत आहेत. गांधी मैदानात होणारी ही सभा न भूतो न भविष्यती अशी असेल. ही निवडणूक जनतेनं हातात घेतलेली आहे, जनतेने ठरवलं आहे, त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी सभा घेतली असली तरी त्याचा इथे फरक पडणार नाही. राजवर्धन कदमबांडे यांनी मीच रक्ताचा आणि विचारांचा वारसदार या दाव्यावर कालच स्वतः शाहू छत्रपती यांनी पत्र काढून भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे आता यावर अधिक बोलण्याची गरज नाही.
आता बघताय आपण, आम्ही आज सकाळपासून इथं सगळीकडं हे सगळ्या नियोजनाची तयारी सगळी आढावा घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल. ती यशस्वी करण्यासाठी महाविकास आघाडीचे सगळे नेते मंडळी आणि सर्व कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीनं कामाला लागलेले आहेत. न भूतो न भविष्य अशी ही सभा होईल. अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व यंत्रणा आणि सर्व व्यवस्था या ठिकाणी करण्याची हे प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि चांगल्या पद्धतीनं ही सभा होईल.
खरं तर नरेंद्र मोदींची सभा झाली 2 दिवसापूर्वी कोल्हापूरमध्ये. काय त्या सभेचा फरक पडेल असं वाटतं?
लोकांनी ठरवलेलं आहे, जनतेनंच आधी ठरवलेलं आहे. त्यामुळं कोणी आता नवीन सभेला आले, ते आले, ते देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचा आदर निश्चितपणे आहे. ते आले काय आणखीन कोणी आले काय, आता कोणाच्या हातात ही निवडणूक राहिलेली नाही, ही जनतेच्या हातात आता निवडणूक गेलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.